तर मग दुसरी बाई येते आणि त्यालाच फुलं टाकून जाते. असं करून आपण देवाची निर्मिती करत असतो, असं करून आपली देवाची निर्मिती करत असतो आपण. आणि आपली कशी चालती भक्ती? सिजनेबल. आला सप्ताह की गालमाळ, आली यात्रा की काडमाळ, हे आपलं सुरूच असते दरवर्षी, आपलं हे सुरूच असते. तर मग आला सोमवार की जा लगेच महादेवाच्या मंदिरात, आला सोमवार की जा लगेच महादेवाच्या मंदिरात.
शिव शिव शंकर भोळा, शिव शिव शंकर भोळा,
शिव शंकर भोळा, शिव शंकर भोळा,
शिव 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 शंकर भोळा, शिव शिव शंकर भोळा,
शिव शंकर भोळा, शिव शिव शंकर भोळा.
गळा रुद्राक्षाच्या माळा, गळा रुद्राक्षाच्या माळा,
रुद्राक्षाच्या माळा, गळा रुद्राक्षाच्या
आ शिव शिव शंकर भोळा, शिव शिव शंकर भोळा,
शंकर भोळा, शिव शंकर भोळा,
आ शिव शिव शंकर भोळा, शिव शिव शंकर भोळा.
शंकर भोळा, शिव शिव शंकर भोळा.
हो.
तर आपली वारानुसार भक्ती चालती. आला सोमवार की जा लगेच महादेवाला, दर उपवास त्या महादेवाचा. फक्त कधी सोमवारी, सोमवार गेल्याच्या नंतर आला ना मंगळवार, सोमवार गेल्याच्या नंतर आला लगेच मंगळवार.
स्वर्ग मृत्यू पाताळ यांचा मंडप घातला हो,
मृत्यू पाताळाचा मंडप घातला हो.
चारी वेदाचा फुलवरा बांधिला हो.
वेदांचा फुलवरा बांधिला हो.
शास्त्र पुराणे अनुवादिती तुझा गोंधळ मांडिला हो.
पुराणे अनुवादिती तुझा गोंधळ मांडला हो.
उदो बोला, उदो बोला,
बोला, उदो बोला,
उदो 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 बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
उदो बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
माऊलीचा हो, माऊलीचा हो,
माऊलीचा हो, माऊलीचा हो,
माऊलीचा हो, माऊलीचा हो.
माऊलीचा हो, माऊलीचा हो.
उदो बोला, उदो बोला, उदो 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 बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
उदो बोला, उदो बोला, बोला, उदो बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
उदो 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 बोला, उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा.
जावो.
बोला उधो बोला उधो बोला कृष्णाबाई माऊलीचा.
माऊलीचा वो.
आला ना मंगळवार, लगेच लगेच जा आंबाबाईला, लगेच जा काळूबाईला. फक्त कधी? मंगळवारी. मंगळवार गेला ना, आला लगेच गुरुवार, हा बुधवार. हाय लक्ष लक्ष आहे. मग मंगळवार गेल्याच्या नंतर कोणता वार येतो? तर बुधवार येतो. आणि बुधवारी लगेच आपण बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे.
हा बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे, करावा विठ्ठल जीवे भावे.
तिने सोसे मना झाले अवबरी,
वा वा. येणे सोसे मना झाले हवा बारी,
तिने सोसे मना झाले अवबरी,
येणे सोसे मना झाले हवा बारी,
तिने सोसे मन झाले अवबरी, परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही, परत माघारी येत नाही.
हवा. येणे सोसे मन झाले हवा परत माघारी
हवा भारी माघारी घेत नाही, परत माघारी घेत नाही, परत माघारी घेत.
माघारी नाही, परत माघारी येत नाही नाही जा.
आला की बुधवार, लगेच जा विठ्ठलाला, लगेच जा पंढरपूरला, फक्त बुधवारी. बुधवार गेला की लगेच आला गुरुवार. तिने शिले सहा हात,
तिने
तिने शिले सहा हात,
तिने
तया माझे दंडवत, तया माझे दंडवत.
हा तया माझे दंडवत,
तया माझे दंडवत, माझे दंडवत, तया माझे दंडवत.
तया माझे दंडवत,
तर गुरुवार आले की लगेच आपण जाणार दत्ताच्या मंदिरात, पाया पडून येणार, दत्ताच्या मंदिरात पाया पडून येणार. फक्त कधी? गुरुवारी. आला शुक्रवार की लगेच जा सरस्वती माते, सरस्वती मातेची भक्ती कर. मग शुक्रवार गेल्याच्या नंतर कोणता वार येतो? तर शनिवार येतो. शनिवारी आपण कुणाकडे जातो?
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन,
सुन लो मेरी पुकार पवन सुत,
विनते वारंवार पवन सुत, विनते वारंवार.
पवन सुत विनती बारंवार, पवन सुत विनती बारंवार. तेरा नाम.
तर शनिवारी आपण लगेच हनुमानाच्या मंदिरात लगेच तेल घेऊन लगेच ते गळ्यात काय घालतात, ती माळ घालतात ना, रुईच्या पानाची माळ घालतात. फक्त कधी? तर शनिवारी. शनिवार गेला की लगेच आला रविवार, झाला की जेजुरीला आणि लगेच जेजुरीवरनं. तर आपलं पद कधी फक्त हे रविवारी. तर अशी भक्ती करून जुळणार आहे का आपल्याला वारांनुसार? अशी भक्ती करून जुळणार नाही. प्रत्येक जर आपण वाराला देव बदलला तर जमणार नाही. त्यासाठी आपल्याला एक देव करायला लागल, एक देव करायला लागल. मग कोणता करायचा? तर ज्ञानोबाराय हरिपाठात पहिल्या मालिकेत पहिल्याच अभ-, दुसऱ्या अभंगात काय सांगतात?
चहुवेदी जान साही शास्त्री कारण,
चहुवेदी जाण शाही शास्त्री कारणा.
अठराही पुराणे हरिसे गाती.